तिकडे बाहेर ते वडापाव खातो, ते खातो, चिवडे चिवडी ते जातं का गप्पा?
ओय हे बघ आय.
चला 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 चला. पडलं. हॅलो हाय नमस्कार, गुड मॉर्निंग. Anita Rakh ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. तर आज मी आलेली आहे कुठे? मी माझ्या आईच्या गावाला आले, म्हणजे माझ्या माहेरला. आणि हे बघा, ह्याला मोबाईल खेळायसाठी कसं करायला, चप्पल काय करतोय, काय करतोय माझ्या चप्पलचं? घालू बिलू नको पायात तू माझी चप्पल. चुलीत नसतेत घाला चप्पल, लक्ष्मी ती चूल म्हणजे लक्ष्मी असती. ते बघ चुलीत ठेवायला लागलं. आणि हे इकडं कपडे बिपडे धुवून टाकले. तर ह्या दोघी जणी बघा कशा पायपाला बांधते आता. शिमई आत्या, शी माझी आते,
ती माझी बहीण आहे म्हणा,
माझी आत्तू आत्तू माझी आत्तू,
ती बहीण आहे म्हणा.
शी माझी बहीण आहे.
असा अवतारात कर माहिती.
आणि त्याला काय होतंय, साडी घातलेली, अवतार काय करायचा आहे. शी माझी आते, ह्या दोघी ननंद भाऊजाई आहेत ह्या दोघी.
हम्म. हा. साड्या घातल्या कर.
मग काय साड्याच आहेत ना अंगात, काय होतं त्याला?
हे असं
चांगलंय. आता गोंधळ आहे म्हणायचा, आमचा गोंधळ चालू आहे, कपड्याला भांड्याचा, कपड्याचा भांड्याचा गोंधळ, गोंधळात गोंधळ सगळा. तुला काय होतं तिकडं? जा जा वाळू घाल जा.
त्यांना आता बंद कर आता, काय फायदा नाही ते बंद कर.
थांब,
पुरी व्हायचं.
अरे म्हणजे असं जसं जे मेन असेल तेच दाखवत ना.
माझा मोबाईल मागायचा, मोबाईल मागा मागायचा नाही.
दे ना आता, कर ना लवकर बंद.
हुई ही बघ तुझा व्हिडिओ टाकते मी युट्यूब वर टाकायला.
तुला काय करायचं?
बाप्पू बघत आहेत, बाप्पू बघत आहेत, आका बघती व्हिडिओ माझे, आका बघती, फोन करत असते मला आका.
हा का?
हे बघ बोल
ही साडी कोणाची आहे? नको.
ताईची. आ बापू नाही व्हिडिओ बघत आहेत, मी व्हिडिओ बनवते ना. हे बघ मी तुला सांगते, मी आहे ना ह्या मोबाईलवर व्हिडिओ बनवते ना, मी युट्यूबवर आणि फेसबुकवर टाकते. आका बघती, बापू बघते व्हिडिओ बनवलेले.
हा बर बर.
हा बरं म्हणते आका, बरं म्हणते. आणि ही माझी भाऊजाई, ही बघा बघा कशी पळत तो, कशी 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 पळत तो, बारी बी अशीच पळती.
अरे खायला का
दादू चला आता आम्ही आलेलो आहे सप्त्याला, अखंड हरिनाम सप्ताह आहे. माझे पोरं आणि मी संगुताई त्यांचं जागरण गोंधळ अकरा तारखेला म्हणून आलो.
काय खायचं आपल्याला?
आता अंगू
अकरा तारखेला
बाई कर ना ग.
आंब्याचा रस बनवायचा आहे मला. चल आमरस बनवायचा आहे, धर.
बरं लवकर जा.
आंब्याचा रस बनवते मी, आंब्याचा रस.
आ, छी, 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 काय करते ते? ते काय करते?
असंच बनवते.
आ,
हम्म, तिकडे बाहेर ते वडापाव खातो, ते खातो, चिवडे चिवडी ते जातं का गप्पा?
ओय हे बघ, आय, राहून दे ना मला, किती खाता दोघं.
ती बघ कसा वाढीत आहे.
त्याला दे म्हणून.
दादू, या आंब्याचा रस बनवते मी आता. आम्हाला आंब्याचा रस खायचा आहे, आमरस. दीडशे रुपयाचे आंबे पाचच, मोजून पाच. आका एक आंबा पन्नास रुपयाचा नाही, पन्नास रुपयाचा नाही,
ये.
मोजून पाच आंबे दीडशे रुपयाचे म्हणजे किती पडला एक आंबा?
I don't know.
कुठं सिटीमध्ये घेतलं ना?
पाच दहा.
हा
आज किती कसं सस्ते असेल, शंभर रुपये किलो असेल आज.
रील बनवलं माझ्या झाडावर चढलेत पोरं.
हा फोटो काढा आणि तुमच्या नवऱ्याला पाठवून द्या होय.
पप्पाला सांगणार आहे म्हणा, असे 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 रिकाम तिकडे काम करायला लागले पोरग येऊन.
अरे हो, कपडा काढायचं काय तर का- चांगलं काम करतो आम्ही गावात.
अरे काय नाही काढायचं, काही गरज नाही त्याची.
गावात येऊन गावात चांगलं काम करता.
ते लॉकडाऊन पासून येतो, बापानेच बांधलं होतं ते. राहू दे.
खाली उतरा पटकन, पटकन खाली उतरा. हे बघा आता मी आमरस केला आहे, आता आम्हाला जेवायचंय.
दाद्या खाली बस बरं.
दाद्या जेवायचंय आम्ही आता जेवतोय, या जेवायला. खाली उतर.
आणि उतरतो ना वाटत काय?
ऐकत नाही, ऐकायचं काय?
आ, काय म्हणे फुई?
आमचे लेकराचे कुठे
नसतेत ना काही चावायचे नाही तर काहीच कामाचे नाही तर वैताग देतात निसता.
घेतला आता.
पडलं बिडलं लागलं बिगलं
काय ना
हा
ते सामान आहे सगळं पसारा तिथं.
हे कशाला ठेवलं काय मग तिकडं पत्र टाकून द्यायचं तर.
खाली उतर सूरज.
ए, कांदे दे राणी. खाली फरचे आता दिलं वेळेवर फेकून.
अरे तिकडे वर तुला शोधायचं कुठं माणसानी.
काय ह्याच्यात सगळं चपलं तर आहे.
यांची मस्ती.
तुला उन्हात जायला सांगितलं नाही का?
चिक्या चिक्या कसा तोंड दडीतोय चिक्या.
Hello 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 hello.
चला.
तो ती पोरग
मी तर आता चढलोय.
शाने लेकरं बसावर खाली.
रस्ते यायला दे मला.
रस हा रस प्यायला दे म्हणलं माय म्हणलं म्हण एकदा, एकदा म्हण ना, एकदा म्हण.
चपाती संग खा चपाती.
प्यायला नको, खायला दे.
आता एक दिवस लय मोठे आंबे आणले.
चिक्या काय म्हणतोय, चिक्या काय म्हणतोय, काय चिकू? आमचा आमचा सुपुत्र हो खातात हातात वरण टाक म्हणतोय. हे बघा आमचा सुपुत्र कावडीचं पाणी घेऊन आलाय. किती किलोमीटर गेला तर चलत अनिकेत?
पन्नास.
पन्नास किलोमीटर चलत गेला, पन्नास किलोमीटर चलत आलाय है ना?
चलत आलो,
चलत गेला ना?
चलत आलो.
आणि मग अशी काय म्हणला मला तू?
ए कुठे ना
ही माई फुफी बसली सकाळपासून बाजाव, फुफी माझी. ते बघ कसा बोलतोय. आणि ही बघ आमची हे माझ्या बहिणीच्या जावाची पोरगी.
लाज लाज लाजून लाजून. अगं लाजायचं नसतं ग. हे बघा, ही उकंड्याला राहिलंय, आम्ही उकंड्याला आलोत है ना ग?
हा.
फुई दिसते का मी? फुयो आय फुई दिसते का मी त्याच्यात?
लय चांगलं दिसते म्हणा.
त्याच्यात दिसते का?
दिसते
दिसते ना? दिसते दिसते. मला म्हणते दिसते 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 दिसती.
दिसते.
होय फुई, ते केवढ्याला गोंधलेलं आहे तुला?
कोणचं?
हे केवढ्याला गोंधलेलं आहे?
आता हे दोन तीन बाऱ्या गोंद आहे.
केवढ्याला गोंधलेलं आहे तुला?
हे चार आण्याला.
चार आण्याला गोंधलेलं आहे. हे बघा माझ्या आत्याने हे चार आण्याला गोंधलंय,
हे दोन हे दोन
चार आण्याला गोंधलंय. आणि आता गोंधायला गेलं तर शंभर रुपये शिव ते पंधरा शिव आणि हजारा शिव बातच नाही. मी एवढं एवढं एक नाव शंभर रुपयाचं काढलं होतं, एवढंस
खरंच.
बातच नाही. कुठं जायचंय दादू? दादू कुठं जायचंय? आम्हाला सप्त्यात जेवायला जायचंय.
हा, जेवाय जायचंय.
ये बघ, तो पोरगा बघितलं का कसं वाकड दाखवतोय मला. झालं का? सप्त्यात जेवायला जायचंय आम्हाला. आणि ती पोरगा हा हा करत असते. दिसते का?
हा.
काहीतरी वेगळंच वाटतंय ना? होय, तू बघत असेल माझे व्हिडिओ?
हा. हा.
हा, तू आता तू बी दिसशील माझ्या व्हिडिओ मध्ये बघ.
हा.
इथं पण इथं पण नेटच नाही, काय सांगायचंय का, लय लय प्रॉब्लेम आहे नेटचा. माझा एक व्हिडिओ टाकला तर संध्याकाळी पोत अपलोड नाही व्हायचा, तिथं दोन मिनिटात अपलोड होतो वायफायवर. इथं अजिबात नेट नाही.
अरे उरका यार, चला.
हे काय माझ्या भाऊजाईने ढीगभर कपडे आणून मांडले तर माझ्या पुढं आणि घड्या घाल म्हणून. ही बघा मग पोरग पोराला कसं हसायला येतंय ते बघ, लाज लाजच बेजार आहे. मग आत्या डोकं रे ते तेल लावून देऊ फुई, तेल लावून देऊ का डोक्याला?
नगर नगर काल लावलंय
नग. चला तेवढ्या कपड्याच्या घड्या घालते. माझ्या मा भाऊजाईने कपडे आणून आपले माझ्या पुढं ढिगारा.
घरात तो इथं कपडे आणून टाकलेत, घड्या घाल करते निवानी.
आ घालते ना बाया, घालते की. हे आता आम्ही चाललेलो आहे सप्त्यातलं जेवायला. कीर्तन बिर्तन संपलंय. काय म्हणला अनिकेत?
गोदाड्या गोदाड्या.
आ गोदाड्या गोदाड्या ती पाऊस बिऊस आला तर भिजन, आभाळ आलंय. आता आम्ही जेवायला चाललो. कुठं चाललो बाई आपण?
जेवायला.
जेव. चला आम्ही हो की आमचे मेकअप शिकअप झाले, साड्या बिड्या घातल्या आता.
सगळं झालंय.
हे बघा, हे लाजू लाजूच मरते काय लई.
बाई ही बाई ना उठलं की सुटलं की नाही
बाई.
बाई काय झालं दादू? ही बाई ना ती कुठं चालली? तू कुठं चालली? चला जायचं आपल्याला. चला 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 जायचे आपल्याला.
ये.
कुठं जायचे बाई?
दुकानाला.
दुकानात नाही जायचं, जेवायला जायचंय. कुठं?
याय.
जेवायला, मंदिरात जेवायला जायचंय.
जायचं आपली नाणी.
आपशी आणायला जायचंय. चला जातो आम्ही आता जेवायला चाललो.
चलो.
या झोपीतून उठल्या आता महाराणी मेकअप शेकअप करून लाली बिली थापून चालल्या आता.
तू काय केलंस?
मी कुठं लिपस्टिक लावली, मी तुला लाली थोडी लावली. चला अनु फुई जातो आम्ही, येतो जाऊन.
उठ ना. हा. हा हा, सांगू गोदाडे कोणाला काढायचे?
हा गोदाडे कुणाला काढायचेत?
गोदाडे गोदाडे हा तू गाडीचा हे उघडं टाकी
हा, मी काढतो, मी उठणार नाही इथून आता.
तू मित्राला बोलत होता?
द्यायचा.
चला आता आम्ही जातो मंदिरात.
तिला गोदाड्या काढायला लावते काय? तिकडून आलंय मित्राला बोलत होती का तू?
तुला काय कळतच नाही रे, काय सांगायचं जरा बसून.
अरे मित्राला बोलत होता ना तू अजून.
नंतर नंतर.
नीट बोल.
चला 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 चला. आ, पडलं.